नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर येत्या पंधरा दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर येत्या पंधरा दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर येत्या पंधरा दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर येत्या पंधरा दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर येत्या पंधरा दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा एकत्रित परिणाम, आंतरराष्ट्रीय बाजाराचा परिणाम हा येत्या पंधरा दिवसात कशा पद्धतीनं होणार आणि या सर्वांच्या एकत्रित परिणामानंतर अखेर येत्या पंधरा दिवसांमध्ये काय राहणार देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव, या प्रश्नाचा आता उलगडा करून घेऊया. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान दिसत आहे. देशामध्ये सोयाबीनची आवक दीड लाख क्विंटलच्या आसपास आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव दबावात आहे आणि ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे आणि उरुग्वे या चारही देशांची सोयाबीनची विक्री आता मोठ्या प्रमाणात इथं वाढणार आहे. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावातील दबाव कायम राहताना दिसणार आहे. जर विचार केला देशांतर्गत बाजाराचा तर देशांतर्गत बाजारामध्ये एकच गोष्ट अनुकूल आहे की देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनची विक्री ही आपल्याला कमी होताना दिसणार आहे. येत्या पंधरा दिवसामध्ये देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री सव्वा लाख क्विंटल पर्यंत कमी होण्याची शक्यता आहे. यामुळे आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावात सध्याच्या परिस्थितीमध्ये तेजी दिसणार आहे, पण ही तेजी प्रचंड असणार नाही. फक्त तुम्हाला कमीत कमी पन्नास ते जास्तीत जास्त शंभर रुपयाची तेजी या ठिकाणी दिसू शकते. या तेजीमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला सध्या चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे वरून चार हजार तीनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान पोहोचताना दिसेल. या पन्नास शंभर रुपयाच्या तेजीमध्ये आपण पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करायला काही हरकत नाही, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल याची अजिबात शक्यता दिसत नाही. म्हणून टप्प्याटप्प्याने या ठिकाणी प्रत्येक तेजीमध्ये जर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.